सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दरवर्षी माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यंदा 8 मार्च रोजी म्हणजे शुक्रवार रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तसेच दर महिन्यातील चतुर्दशी तिथी ही प्रदोष व्रतासाठी देखील ओळखली जाते. ती ज्या वारी येते त्या वारानुसार प्रदोष व्रत ठरत असते. यावेळी शुक्रवारी आल्याने प्रदोष असणार आहे आणि तीच तिथी महाशिवरात्रीची देखील आहे. असा दुर्मिळ योग जवळजवळ 300 वर्षांनी आलेला आहे. या दुर्मिळ योगाच्या निमित्ताने जी व्यक्ती प्रदोष व्रताचे पालन करेल आणि महाशिवरात्रीचा उपवास सेवा करेल तिच्या सर्व इच्छा महादेव लगेच पूर्ण करतात. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे, सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवांचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते. या काळास निश्चित काल असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्यफलदायक ठरते असे मानले जाते. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निश्चित काल सर्वात प्रभावी मानला जातो. तर यावर्षी 2024ची 8 मार्च रोजी शुक्रवार रोजी महाशिवरात्री आलेली आहे आणि 4 प्रहराची पूजा कोणत्या वेळात काळात करायची आहे आणि निश्चित काल कोणत्या वेळी आलेला आहे हे जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्या तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ह्या वर्षीची शिवरात्र 8 मार्च 2024 रोजी आलेली आहे, शुक्रवारी आलेली आहे आणि पहिल्या प्रहराची पूजा आपल्याला सकाळी 6:25 पासून 9:28 करायची आहे. दुसऱ्या प्रहराची पूजा आपल्याला 9:28 पासून दुपारी 12:31 करायची आहे. तिसऱ्या प्रहराची पूजा 12:31 पासून दुपारी 3:34 करायची आहे. चौथ्या प्रहराची पूजा 3:24 पासून संध्याकाळी 6:36 करायची आहे. तसेच या वर्षीचा निश्चित काल रात्री 12:25 पासून रात्री मध्यरात्री 1:13 असणार आहे. या वेळेतच महाशिवरात्रीला महादेवांची पूजा सेवा करायची आहे. तुम्हाला 4 प्रहराची पूजा जमेल तेव्हा करायची आहे. मी तुम्हाला वेळ काळ सांगितलेला आहे आणि निश्चित काळात तर आपल्याला सर्वांनीच पूजा करायची आहे. हा दिवस झोपायचा नसतो, जागरणाचा दिवस आहे. सर्वांनी रात्री 12:25 पासून मध्यरात्री 1:13 महादेवांची सेवा आराधना तुम्हाला जेवढी सेवा जमेल ह्या वेळी ह्या काळात निश्चित काळात करायची आहे. ह्या दिवशी शिवपार्वतीचा विवाह झाला होता आणि याच दिवशी शिवलिंगसुद्धा प्रकट झालेले होते. या दिवशी जागरण करायचे आहे. या दिवशी 300 वर्षानंतर असा शिवयोग जुळून आलेला आहे. म्हणून ह्या वर्षी ह्या दिवशी आणि ह्या रात्री निश्चित काळात झोपू नका. जेवढी सेवा जमेल, जेवढे मंत्रोच्चार जमेल, आपल्याला एवढ्या मध्यरात्री मंदिरात जाता नाही आलं तर आपल्याला घरी तरी आपल्या शिवपिंडीवर अभिषेक घालून आपल्याला जेवढी सेवा मंत्रोच्चार जमेल तेवढी करायची आहे. महिलांनी तर मी म्हणेल ह्यावेळी आंघोळ वगैरे करायला जमली तर नक्की करा आणि नाही जमलं गोमूत्र शिंतडून घ्या, हातपाय धुवून घ्या आणि महादेवांची जेवढी सेवा जमेल, तुमच्या घरात महादेवांची पिंड असेल, शिवपिंडी, त्यावर दुधाने, कच्च्या दुधाने अभिषेक घालून नंतर स्वच्छ पाण्याने आणि बेलपत्र, पांढरी फुलं वाहून आपल्या घरात का होईना अशी छानशी सेवा अवश्य करा. रात्री 12:25 ते उत्तर रात्री 1:13 या निश्चित कालात आपल्याला जवळजवळ 49 मिनिटांचा हा कालावधी आलेला आहे. यात पूजा, अभिषेक, नामस्मरण, उपाय, तोडगे खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून आपल्याला ह्या वेळात 49 मिनिटांमध्ये आपल्याला जेवढी सेवा जमेल महादेवांची, शिवशंकरांची, माता पार्वतीची अवश्य करायची आहे. या काळात तुम्हाला जमलं तर माता गौरीसाठी, माता पार्वतीसाठी एक छोटीशी ओटी अवश्य काढायची आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या स्त्रीला एखाद्या मंदिरात जरी तुम्ही ती ओटी ठेवून आला, महादेव शिवशंकर पार्वतीचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घराजवळ देवी आईचं जे मंदिर असेल तिथं जरी तुम्ही ओटी ठेवून आलात, एक ब्लाऊज पीस, हिरव्या बांगड्या, हिरवा ब्लाऊज पीस घ्या किंवा लाल घ्या, तुम्हाला जो मिळेल तुमच्या घरात जो असेल अवेलेबल त्या पिसावर थोडेसे तांदूळ, एखादं नारळ किंवा सुक्या खोबऱ्याची वाटी, बांगड्या, हिरव्या वेणी, सर्व म्हणजे आपल्याला जे ओटीत सामान लागतं ती ओटी आपण ह्या दिवशी आपल्या देवघरात अवश्य काढून ठेवा माता पार्वतीचं नाव घेऊन. कारण ह्याच दिवशी शिवशंकरांचा माता पार्वतीचा विवाह झालेला होता. म्हणून माता पार्वतीला एक ओटी अर्पण करायला विसरू नका. महिलांनी तरी हे अवश्य करायचं आहे ही गोष्ट. तुमच्या संसारात तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर, पैसा सर्व सर्व मिळवून घ्यायचं असेल तर ह्या दिवशी शिवशंकरांची पूजा, आराधना, सेवा तर कराच, त्याचबरोबर माता पार्वतीसाठी एक छोटीशी ओटी अवश्य काढून ठेवा. तुम्ही साडीची नाही काढली तरी चालेल, तुम्ही एखाद्या खणा नारळाची ओटी काढली तरी चालेल. आठवणीने ही ओटी काढा. देवी आईला प्रार्थना करा की माझ्या घरात, दारात, माझ्या संसारात, माझ्या लेकरा बाळांना, माझ्या पतिदेवांना उदंड आयुष्य, आरोग्य लाभू दे, माझ्या घरात भरभराट होऊ दे, प्रगती होऊ दे, असं म्हणून ती ओटी काढून ठेवा.
आणि आमच्या पती पत्नीमध्ये तुमच्यासारखंच प्रेम वाढू दे. शिवशंकर आणि माता पार्वतीत किती प्रेम आहे हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून अशी एक ओटी काढा आणि दुसऱ्या दिवशी एखाद्या मंदिरात ठेवून आला तरीही चालेल किंवा एखाद्या सवाशीण स्त्रीला तुम्ही देऊन टाकली तरीही चालेल. आता कुणीच नसेल तर तुम्ही स्वतः जरी तो ब्लाऊज पीस शिवून वापरला आणि नारळ स्वतः फोडून एखादी गोड वस्तू प्रसाद म्हणून खाल्ली घरात तरीही चालेल. त्या बांगड्या असतील हिरव्या, तुम्ही स्वतः घातल्या तरीही काही हरकत नाही. पण एक ओटी महिलांनी अवश्य, हा नियमच समजा, महाशिवरात्रीला एक ओटी माता पार्वतीच्या नावाने देवघरात काढून ठेवायची आहे. ह्या दिवशी आपल्याला या निश्चित कालात महादेवांना 108 बेलाची चांगली पाने बघून स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. बेलपत्र आधीच आणून ठेवा. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाला अजिबात हात लावायचा नाही आहे, कुणालाच तोडू द्यायचं नाही आणि आपण पण तोडायचं नाही. आदल्या दिवशी बेलाची पाने तोडून ठेवा. खूप मोठं पाप घडतं या दिवशी. तुम्ही बेलाच्या झाडाला अजिबात इजा पोहोचवू नका. काही जण मी बघितलंय फांद्यान फांद्या तोडतात, पण असं करू नका. एक सुद्धा बेलाचं पान ह्या दिवशी तोडू नका. आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. या दिवशी बेलाच्या झाडाखाली थोडंसं दूध आणि पाणी अर्पण करायचं आणि तिथं एक दिवा लावून 1-2 मिनटं का होईना शांत बसून ओम नमः शिवाय तुम्ही जो मंत्र जपत असाल महादेवांचा मंत्र जपायचा आहे आणि बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. या दिवशी बेलाच्या झाडाला इजा पोहोचणार नाही याची काळजी घ्या. कुणालाच हात लावू देऊ नका. तुमच्या घराजवळ किंवा घरात अंगणात झाड असेल तर ह्या झाडाला हात लावू देऊ नका, आधीच तोडून ठेवायचं आहे. ओम नमः शिवायचा मंत्र जप करत बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुम्ही जर शंकरांना दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालून 108 बेलपत्र मंत्र जपत जर वाहिली ह्या निश्चित कालात तुमची सर्व मनातील इच्छा लगेच पूर्ण होईल. मंदिरात जाऊन वाहू शकता किंवा घरात महादेवांच्या पिंडीवर तुम्ही वाहू शकता. तुम्हाला जर साडेसाती चालू असेल किंवा काही संकट असेल, वैवाहिक जीवनातील अडचणी, आर्थिक अडचणी, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. मी सांगितलंय महिलांनी एक पार्वती मातेच्या नावाने एक ओटी अवश्य काढून ठेवायची आहे. ह्या सुद्धा उपाय समजा, सेवा समजा, पण महिलांनी हा एक उपाय अवश्य करा. महादेवांची पूजा तर कराच, त्याचबरोबर तिथेच महादेवांजवळच माता पार्वतीच्या नावाने एक ओटी अवश्य काढून ठेवा. हिरवा ब्लाऊज पीस घ्या, लाल घ्या, चालेल, पण एक ओटी काढायची आहे महादेवांबरोबर. ह्या दिवशी आपल्याला हनुमानांच्या मंदिरात सुद्धा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीला पिंपळाच्या किंवा बेलाच्या झाडाखाली एक एक दिवा लावायचा आहे. तुम्ही तिळाच्या तेलाचा लावा, तुपाचा लावा, पण अवश्य लावायचा आहे.
तुमच्याकडं बेलाचं झाड असेल तिथं लावा. बेलाचं झाड नाही मिळालं पिंपळाच्या झाडाखाली तरी एक दिवा लावायचा आहे. आपण मंदिरात गेलो आणि महाशिवरात्रीला तिथं जर काही गोडधोड ठेवलेलं असेल देवांना प्रसाद म्हणून, तो प्रसाद खाऊ नका. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखादं बेलपत्र, महादेवांना वाहिलेलं बेलपत्र तुम्ही धुवून खाऊ शकतात, पण तिथं ठेवलेला प्रसाद तुम्ही चुकून पण खाऊ नका. महाशिवरात्रीला शिवलीलामृतातील 11वा अध्याय नक्की वाचायचा आहे. 1000 पटीचे म्हणजे 1000 महाशिवरात्री पूजन केल्याचे फळ आपल्याला मिळते. कुठलीही तुमची इच्छा लगेच पूर्ण होईल, म्हणून हा 11वा अध्याय सर्वांनी वाचायचाच आहे. तुम्हाला 4 प्रहरात वाचता आला तरी वाचा किंवा आपल्याला निश्चित काळात वाचता आला तेव्हा वाचा, पण 11वा अध्याय आपल्याला वाचायचाच आहे. 1000 महाशिवरात्री पूजन केल्याचे फळ आपल्याला मिळणार आहे. तसेच आपल्याला ह्या महाशिवरात्रीला 5 उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय आहे ते जाणून घ्या. 1 काळी मिरी आणि 7 काळे तीळ मोजून घ्या. 1 काळी मिरी, फक्त 1 काळी मिरी घ्या आणि 7 काळे तीळ मोजून घ्या. हातात ठेवून मनातील इच्छा बोलून घ्या. कुठलीही इच्छा असू द्या तुमची, अवघडातील अवघड इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. तुम्ही हा उपाय 4 प्रहरात केला तरी चालेल किंवा निश्चित कालात रात्री 12 वाजून 25 मिनिटांपासून रात्री मध्यरात्री 1 वाजून 13 मिनिटात या 49 मिनिटांमध्ये केला तरी चालेल. हे पाचही उपाय तुम्हाला जेव्हा दिवसभरात वेळ मिळेल किंवा रात्री निश्चित कालात केले तरीही चालेल. तर 1 काळी मिरी घ्या, 1 काळी मिरी आणि 7 काळे तीळ मोजून हातात घेऊन मनातील इच्छा बोलून महादेवांच्या पिंडीवर वाहून द्या. महाशिवरात्रीला वाहून द्या. बघा, प्रत्येक महिन्यातील शिवरात्री येत असते. मुख्य महाशिवरात्रीला म्हणजे 8 मार्च रोजी तुम्ही हा उपाय केला तर पुढच्या महिन्याच्या महाशिवरात्रीपर्यंत तुमची प्रत्येक मनोकामना, प्रत्येक इच्छा पूर्ण झालेली असेल. दुसरा उपाय, तुमच्या घरात खूप कटकटी होत असेल तर थोडीशी जवस घ्यायची आहे. जवस घेऊन मनातील इच्छा, मूठभर जवस घेतली तुम्ही तरी चालेल. मनातील इच्छा बोलून महादेवांना वाहून द्यायची आहे. चमत्कारिक उपाय आहे. घरात सुख शांतता मिळेल आणि भरभराट होईल. देव महादेवांच्या कृपेने तुमच्या घरात खूप प्रगती होईल. तिसरा उपाय, ह्या महाशिवरात्रीला बरोबर रात्री 12 वाजून 25 मिनिटांपासून 1 वाजून 13 मिनिटांपर्यंत एक धोत्र्याचं फूल महादेवांच्या पिंडीवर निश्चित कालात ह्या दिवशी एक धोत्र्याचं फूल महादेवांच्या पिंडीवर वाहून द्या आणि थोड्या वेळ तिथंच बसा. थोड्या वेळाने, अर्ध्या तासाने ओम नमः शिवाय मंत्र जपत बसा. देवांना वाहिलेले, महादेवांना वाहिलेलं धोत्र्याचं फूल घरी घेऊन या किंवा तुम्ही घरी पूजा सेवा करत असाल तिथून ते फूल काढून घ्या आणि एक लाल स्वच्छ कपड्यात बांधून तिजोरीत ठेवून द्या. दुकानात किंवा घरात मुख्य दारात आतून बांधून जरी दिले तुम्ही तरी चालेल, किंवा मी म्हणेल तिजोरीत ठेवून द्या. लाल कपड्यात बांधून बांधून म्हणजे असं लपेटून घ्या ते फूल आणि आपल्या तिजोरीत ठेवून द्या. दुकानात सुद्धा हा उपाय करू शकता किंवा घरात सुद्धा हा उपाय करा, भरभराट होईल, कशाची कमी राहणार नाही. एक धोत्र्याचं फूल काय चमत्कार होईल तुम्हाला दिसून येईल. तुम्ही नवीन घर बांधत असाल तर महाशिवरात्रीला महादेवांना वाहिलेलं धोत्र्याचं फूल बांधकामाच्या मध्यभागी गाडून दिलं, थोडीशी माती किंवा उकरून घ्या आणि तिथं ते फूल गाडून द्या, म्हणजे ठेवून द्या आणि वरून माती टाकून द्या आणि त्यानंतर तिथं बांधकाम सुरू करा. त्या घरात तुम्हाला कसलीच भीती राहणार नाही. अशा घरात पैशांचा, धनाचा पाऊस पडत राहतो. दिवसेंदिवस त्या घरातील व्यक्तींची प्रगती होत राहते. महादेवांच्या कृपेने तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. करून बघा, तुम्ही बांधकाम नवीन सुरू करत असाल तर महाशिवरात्रीला निश्चित काळात तुम्ही महादेवांना एक धोत्र्याचं फूल वाहून द्या. थोड्या वेळ तिथंच बसा आणि नंतर ते धोत्र्याचं फूल काढून तुम्ही जिथं बांधकाम करत असता दुसऱ्या दिवशी जरी तिथं तुम्ही थोडीशी माती उकरून तिथं ते फूल पुरून दिलं आणि वरून माती टाकून त्यावर बांधकाम सुरू केलं तरी बघा तुम्हाला काय चमत्कारिक बदल दिसतात तुमच्या घरात. सर्व इच्छा तुमच्या त्या घरात पूर्ण होतील. लक्ष्मी वाढतच राहील त्या घरात, त्या जागेवर तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. चौथा उपाय, घरात जर आजारपण असेल, विनाकारण पैसा खर्च होत असेल तर तुम्हाला ह्या दिवशी 7 बोरं घ्यायचे. फक्त 7 बोरं महाशिवरात्रीला दुपारी 12 वाजता हे 7 बोरं आपल्याला महादेवांना व्हायचे आहे. खूप चमत्कारिक उपाय आहे. फक्त 7 बोरं घ्या आणि दुपारी बरोबर 12 वाजता महाशिवरात्रीला 7 बोरं दुपारी 12 वाजता महादेवांना अर्पण करून द्या. 3 महिन्याच्या आत तुमच्या घरातून आजारपण नाहीसे होईल. 3 महिने काय, 3 दिवसात तुम्हाला चमत्कारिक बदल दिसून येईल. घरात पैसा धन टिकून राहील, विनाकारण खर्च होणार नाही, माता लक्ष्मी घरात टिकून राहील, कायम तुमच्या घरात बरकत राहील. पाचवा उपाय, महाशिवरात्रीला मंदिरात 26 तांदळाचे दिवे म्हणजे तांदळाच्या पिठाचे दिवे तुम्हाला 26 दिवे तयार करून मंदिरात जाऊन त्या दिव्यांनी महादेवांना ओवाळायचं आहे. तुम्ही तेलाचे लावले हे 26 दिवे तरीही चालेल मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तांदळाचं पीठ भिजवा, त्यात मीठ वगैरे टाकायची गरज नाही. साधं पाण्याने पीठ भिजवायचं आहे आणि 26 दिवे तुम्ही उकडवून घेतले तुम्ही तरीही चालेल किंवा गरम पाण्याने ते पीठ भिजवा आणि त्याचे 26 दिवे तयार करा. त्यात दुहेरी वात ठेवून किंवा तुम्हाला फुल वात ठेवायची असेल, तुपाचा दिवा लावायचा असेल तरीही लावू शकतात. असे 26 दिवे तुम्हाला तयार करून ताट भरून दिवे त्याने महादेवांना निश्चित कालात किंवा तुम्हाला 4 प्रहरात हा उपाय करता आला तरीही चालेल, पण महाशिवरात्रीला 26 दिव्यांनी महादेवांना ओवाळायचं आहे. सर्व सर्व इच्छा तुमच्या अवघडातील अवघड इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. पाचवा उपाय, मंदिरात जाऊन तुम्हाला करता आले हे उपाय तरीही करा. अगदी साधे सोपे उपाय आहे, सर्वांना जमतील असे उपाय आहे. नक्की करायचं आहे ह्या दिवशी. कच्चे दूध तांब्याभर पाणी घेऊन मंदिरात जा, महादेवांच्या पिंडीवर अभिषेक घालून देवांना चंदन लावून बेल, पांढरे फूल, धोत्र्याचे फूल नक्कीच अवश्य अर्पण करायचं आहे. देवांजवळ लावून महादेव भोले भंडारी आहे, भोळ्या मनाने तुम्हाला भरभरून देतील. तुम्हाला काही नाही जमलं, 4 प्रहरात तुम्हाला पूजा जमली तर ती करा, निश्चित कालात जमली तेव्हा करा. मी म्हणेल ह्या दिवशी जागरण अवश्य करायचं आहे. महिलांनी आपल्या देवघरात अखंड दिवा तेवतच ठेवा. तुम्ही तुपाचा ठेवा, तेलाचा ठेवा, पण आपल्या देवघरात या दिवशी अंधार होऊ देऊ नका. महिलांनी ही काळजी घ्यायचीच आहे. महिलांनी हे नियम, साधे सोपे नियम आपल्या घरात पाळायचे आहे. घरात शांतता ठेवा. ह्या दिवशी मांसाहार, मद्यपान होणार नाही याची काळजी घ्या. घरदार स्वच्छ ठेवा. आपल्या सुखी संसारासाठी महादेवांची जेवढी सेवा जमेल, तुम्ही साध्या पाण्याने जरी अभिषेक घातला, महादेव भोले भंडारी आहे, भरभरून देतील तुम्हाला. कच्चं दूध घेऊन जा, गाईचं कच्चं दूध आणि पाणी याने जरी तुम्ही महादेवांना अभिषेक घातलं आणि एक जरी बेलपत्र, एक पांढरं फूल जरी तुम्ही अर्पण केलं मनापासून, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील महादेव. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.